श्री दत्तगुरू दत्तात्रेय यांच्या जन्माची कथा, दत्त जयंती. श्री दत्तगुरू दत्तात्रेय हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे आणि पूजनीय दैवत आहेत. त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे संयुक्त रूप मानले जाते. त्यांच्या जन्माची कथा खूप प्रेरणादायक आणि चमत्कारांनी भरलेली आहे. खूप वर्षांपूर्वी अत्री ऋषी नावाचे एक महान तपस्वी होते आणि त्यांच्या पत्नीचे नाव अनसुया होते. अनसुया त्यांच्या पतिव्रता धर्म आणि साध्वी म्हणून खूप प्रसिद्ध होत्या. त्यांची निष्ठा आणि पावित्र्याची महती तिन्ही लोकांमध्ये पसरली होती. एकदा देवलोकात माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता पार्वती यांना त्यांच्या स्त्रीत्वाचा आणि श्रेष्ठत्वाचा थोडा गर्व, अहंकार वाटू लागला. नारद मुनींनी त्यांना सांगितले की तुम्ही तिघी महान असाल, पण पृथ्वीवर साध्वी अनसुया यांच्या पतिव्रत धर्माची शक्ती तुमच्यापेक्षा अधिक आहे. हे ऐकून तिन्ही देवींना अनसुया यांचा मत्सर वाटू लागला. त्यांनी आपापल्या पतींना ब्रह्मा, विष्णू, महेश पृथ्वीवर जाऊन अनसुया यांच्या सत्वाचा, पतिव्रता धर्माचा कस पाहण्याचा आदेश दिला. देवींची इच्छा पूर्ण करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी साध्या संन्याशांचा, भिक्षा मागणाऱ्या अतिथींचा वेश धारण केला आणि ते अत्री ऋषींच्या आश्रमात पोहोचले. त्यावेळी अत्री ऋषी आश्रमात नव्हते. तिन्ही देवांनी अनसुया मातेकडे भिक्षा मागितली, पण त्यांची भिक्षा मागण्याची अट खूप कठीण होती. ते म्हणाले, जर तुम्हाला आम्हाला भिक्षा द्यायची असेल तर तुम्ही पूर्णपणे वस्त्रहीन दिगंबरा होऊन भिक्षा द्या. एक पतिव्रता स्त्री म्हणून ही अट ऐकून त्या धर्मसंकटात पडल्या. जर त्यांनी त्यांची अट पूर्ण केली नाही तर अतिथीचा अपमान होईल, जो मोठे पाप मानले जाते, आणि जर अट पूर्ण केली तर पतिव्रत धर्मभंग होईल. अनसुया मातेला त्वरित त्यांच्या दिव्य शक्तीने कळून चुकले की हे तिघे साधे अतिथी नसून स्वतः त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश त्यांची परीक्षा घेत आहेत. त्यांनी डोळे मिटले आणि अत्री ऋषींचे स्मरण केले. आपल्या पतिव्रत धर्माच्या शक्तीवर विश्वास ठेवून त्यांनी संकल्प केला आणि देवांना सांगितले, जर माझे पातिव्रत्य आणि माझ्या पतीप्रती माझी निष्ठा खरी असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बाळं बनू दे. त्यांचा संकल्प पूर्ण झाला. तिन्ही देव लहान निष्पाप मुलांच्या रूपात आले. आता अनसुया माता त्या बालकांची आई बनल्या होत्या. त्यांनी प्रेमाने त्या तिन्ही बालकांना आपल्या मांडीवर घेतले, त्यांना स्तनपान दिले आणि निजवले. अशा प्रकारे त्यांनी अतिथी धर्माचे पालन केले आणि पातिव्रत धर्माची मर्यादाही जपली. काही वेळाने तिन्ही देवी आपल्या पतींना शोधत आश्रमात आल्या. तेव्हा अनसुया यांनी त्यांना सांगितले, तुमचे पती आश्रमात आहेत, पण ते सध्या लहान बाळं झाले आहेत. देवींना त्यांच्या चुकीची आणि अहंकाराची जाणीव झाली. त्यांनी अनसुया यांची क्षमा मागितली आणि त्यांच्या पतींना त्यांच्या मूळ रूपात परत आणण्याची विनंती केली. अनसुया यांनी आपला संकल्प सोडला आणि तिन्ही देव त्यांच्या मूळ रूपात परत आले. त्रिदेवांनी अनसुया यांच्या पतिनिष्ठा आणि बुद्धिमत्तेवर खूप आनंद व्यक्त केला. त्यांनी अनसुया यांना आशीर्वाद दिला की आम्ही तिघे मिळून तुमच्या पुत्राच्या रूपात अवतार घेऊ. यानुसारच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या संयुक्त स्वरूपात श्री दत्तात्रेय दत्त यांचा जन्म झाला.